मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर Police bharti संदर्भात मुंबई शहर ग्राउंडबद्दल आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर विद्यार्थ्यांचे तिथं हालबेहाल मुंबई ग्राउंड या ठिकाणी होत आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं नुकसान पण होत आहे, काही विद्यार्थ्यांना फायदा होत आहे आणि तिथली परिस्थिती काय ग्राउंडची, कशा पद्धतीने ग्राउंड होत आहे मुंबई शहर पोलीस शिपाईसाठीचं, तर सगळी काही प्रोसेस मी डिटेलमध्ये सांगणार आहे. आणि या विद्यार्थिनींना एक नवीन संधी देण्यात आलेली आहे आणि तुम्हाला यामध्ये एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट मी अशी देणार आहे की मागच्या भरतीमध्ये ज्या चुका विद्यार्थ्यांनी केलेल्या आहेत त्या तुम्ही इथं करू नका, नाहीतर मित्रांनो तुम्हाला भविष्यामध्ये कधीच भरती देता येणार नाही आहे, तुमचे पैसे पण जातील आणि तुमचं मित्रांनो मोठ्या प्रमाणात नुकसान होईल. तर आता ही काय अपडेट आहे, तर मित्रांनो ही धक्कादायकच अपडेट आहे. सर्व काही तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगणार आहे. व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्ही नक्की मित्रांनो व्हिडिओला पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करा आणि या व्हिडिओला आता शेअर करून द्या. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, ज्या महिला उमेदवारांचं लक्षात घ्या, मुंबई शहर पोलीस शिपाईच्या ग्राउंडची अपडेट मी देणार आहे. आता त्याच्या अगोदर पहा, मुंबई शहर पोलीस शिपाई चालकसाठी ज्या महिला उमेदवारांनी ग्राउंड दिलेलं आहे त्यांच्या ग्राउंडची पूर्णपणे प्रोसेस पूर्ण झालेली आहे. आणि जे विद्यार्थी असे आहे की ती पावसाळ्यामुळे देऊ शकले नाही, टाईमवर ग्राउंड या ठिकाणी जाऊ शकले नाही, ज्यांचं ग्राउंड मिस झालेलं आहे पोलीस शिपाई चालकचं, महिला उमेदवारांचं, अशा महिलांचं चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संधी देण्यात आलेली आहे. तिथं तुम्हाला ग्राउंडसाठी जायचं आहे, तिथं तुम्हाला एक संधी देण्यात आलेली आहे. चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला तिथं जायचं आहे, ज्यांचं मिस झालेलं आहे त्यांचं. तरी तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. ठीक आहे. आता राहिला प्रश्न मुंबई शहर पोलीस शिपाई. तर बघा, मुंबई शहर पोलीस शिपाई महिला उमेदवारांचं ग्राउंड सुरू झालेलं आहे आणि तिथं काही महिलांना अडचणी येत आहे काही या ठिकाणी मित्रांनो कशा पद्धतीच्या त्या मी तुम्हाला सांगतो. तर आतापर्यंत मित्रांनो जवळपास चाळीस ते पन्नास पर्सेंट भरतीची प्रोसेस पूर्ण झालेली आहे पोलीस भरतीची. अनेक जिल्ह्यांचा निकाल लागला, विद्यार्थी पोलीस झालेले आहेत. आता महत्त्वाचं म्हणजे राहिला प्रश्न मेन मुंबई, पन्नास टक्के भरती फक्त मुंबईमध्ये होते, लक्षात घ्या. पन्नास टक्के ऑल महाराष्ट्र आणि पन्नास टक्के मुंबईमध्ये, एवढ्या मोठ्या प्रमाणावर जागा असतात. आता मेन जो काही इश्यू आहे तर मुंबईला ग्राउंड सुरू झालेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये पावसाचं सुद्धा प्रमाण आहे, पाणी पडतोय. आता लक्षात घ्या, अदर ठिकाणी भरती झाली तर पन्नास साठ शंभर महिला उमेदवारांनी ग्राउंड दिलेलं आहे. लक्षात घ्या, एका वेळेस जर ग्राउंडवरती पळायचं आपण यामध्ये मुद्दा घेतला तर आता समजा आठशे मीटरचा ट्रॅक आहे, तिथं पन्नास ते शंभर विद्यार्थिनी एका वेळेस धावत होत्या, परंतु मुंबईला पाणी असल्यामुळं दोनशे विद्यार्थिनी या ठिकाणी पळत आहे एका वेळेस. याच्यामुळं काय होत आहे, जे हौशे नऊशे विद्यार्थिनी आहे त्यांच्यामुळं अदर विद्यार्थ्यांचं पण नुकसान होत आहे. कारण लक्षात घ्या, काही विद्यार्थी पळता पळता थांबतात ज्यांची प्रॅक्टिस नसते, त्याच्यामुळं मागचे विद्यार्थी जे फास्टमध्ये पळतात ते त्यांना धडकतात आणि खाली पडतात. मुलं असतात ते एकमेकांना जास्त संख्येमुळं इकडं तिकडं ढकलतात, त्यांचं ग्राउंड मिस होतं, काही चांगले मार्क घेऊ शकत नाही आहे, अशा अडचणी विद्यार्थ्यांना येतात. आणि याच्यामुळं चांगले जे प्रामाणिक विद्यार्थी रेग्युलर तयारी करणारे असतात त्यांचं पण नुकसान होतं. जे हौशे नऊशे ते कुठंतरी ग्राउंडसाठी पात्र होऊन जातात, परंतु त्यांना पेपरमध्ये काहीच येत नाही आहे. म्हणजे अशा परिस्थिती, अशा अडचणी विद्यार्थ्यांना येत आहेत. आता जो काही महत्त्वाचा मुद्दा आहे तर तो म्हणजे असा होता की मुंबईचं जे काही ग्राउंड आहे ते पुरुष उमेदवारांचं कधी सुरू होईल ते पण सांगतो आणि तुम्हाला तिथं काय मेन अडचण येऊ शकते आणि ज्याच्यामुळे तुम्ही भरतीमधून अपात्र होऊ शकतात, तुम्हाला पैशांचं पण नुकसान होईल आणि तुम्ही भविष्यात भरती देऊ शकत नाही आहे. तर बघा, जे काही मित्रांनो मागच्या भरतीमध्ये प्रकरण झालेलं होतं, जे काही ब्रोकर असतात, जे काही लोकं असतात मित्रांनो, त्यांची एक टोळी असते, साखळी त्याला आपण म्हणू शकतो. बघा, भरतीचं ग्राउंड सुरू झालं की विद्यार्थ्यांना कॉल यायला सुरू होतात. सर्वप्रथम तर जे अकॅडमीचे ओनर असतात त्यांना कॉल येतो, तुमचे प्रे टीचर असो काही असो त्यांना कॉल येतो आणि ते विद्यार्थ्यांना या ठिकाणी आता समजा तुम्हाला तुम्ही भरती देता, तुम्हाला कॉल येईल आणि तुम्हाला ते सांगतील की तुझं आम्ही ग्राउंड पास करून देतो आणि त्याच्यानंतर पेपरसुद्धा तुला काढून देऊ, तुला पोलीस करून देतो, तू आम्हाला एवढे एवढे पैसे दे. तर असा प्रकार पोलीस भरतीमध्ये प्रचंड प्रमाणात होतो आणि मागच्या वर्षीसुद्धा असा प्रकार झालेला आहे. विद्यार्थ्यांनी कानामध्ये लेखी परीक्षेच्या वेळेस कानामध्ये ब्लूटूथ लावून पेपर देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बाहेरून त्यांना टीचर लोकं या ठिकाणी उत्तरं सांगत होते. असा सुद्धा घोळ मागच्या भरतीमध्ये झालेला आहे. परंतु ते विद्यार्थी सापडले आणि त्यांना सजा झाली, त्यांचे पैसेही गेले. लक्षात घ्या, आता समजा तुम्ही एखादा ब्रोकर असो किंवा कोणी असो जो तुम्हाला पोलीस करून देणार असले त्याच्या गोष्टीमध्ये फसले तर तुम्ही जर नंतर सापडले, आणि तुम्ही सापडणार आहे मित्रांनो, असं नाही आहे चोर किती जरी मोठा असला तरी तो सापडतो. तुम्ही सापडले तर तुमचे पैसे समजा जर त्याला दिलेले असतील ॲडव्हान्समध्ये, तुमचे पैसे पण गेले आणि ते पैसे अगोदर मागत नाही, पूर्ण अगोदर ॲडव्हान्स मागतात. लक्षात घ्या मित्रांनो, एवढं सगळं करण्यापेक्षा तुमचे पैसे पण जातील, तुम्हाला सजा पण होईल, भरती तर गेलीच आणि भविष्यात तुम्ही भरती देऊ शकत नाही आहे. अशा अडचणी तुम्हाला येऊ शकतात. तर अशा अडचणी यायला नको पाहिजे, त्याच्यामुळं स्वतःच्या मेहनत आणि कष्टावर पुढे जाण्याचा प्रयत्न करा, भरती व्हा, जास्तीत जास्त तयारी करा, हेच या गोष्टीचं सोल्युशन आहे. आणि तुम्हाला जर असा कुठलाही कॉल येत असेल तर डायरेक्ट जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही कंप्लेंट करू शकतात किंवा मित्रांनो तो कॉल रिसीव्ह करू नका किंवा त्यांच्या गोष्टींमध्ये फसू नका. मित्रांनो लक्षात घ्या, कोणीच तुम्हाला पोलीस करू शकत नाही आहे, तुम्ही स्वतः पोलीस व्हा, लक्षात घ्या. ठीक आहे, आता हे तुमचं क्लिअर झालं असेल. जर तुम्ही चूक केली तर तुम्ही भरतीमधून बाद होसाल आणि असं मागच्या वेळेसच मित्रांनो झालेलं आहे, त्याच्या अगोदर पण झालेलं आहे. असा प्रकार केला की तुम्हाला भरती पण देता येणार नाही आहे, भविष्यात पण नाही, ही पण नाही आणि तुमचं करिअरचं पण नुकसान होईल आणि महत्त्वाचं म्हणजे आर्थिक पण नुकसान तुमचं होऊ शकतं. तर असा प्रकार नको व्हायला पाहिजे आणि त्याच्यासाठी काळजी घ्या. आता पुरुष उमेदवार, मी तुम्हाला सांगितलं महिला उमेदवारांचं ग्राउंड कशा पद्धतीने मुंबईला सुरू आहे पोलीस शिपाईसाठी, ते दहा तारखेपर्यंत सुरू असणार आहे. तुम्हाला ग्राउंडला वेळेच्या आत तिथं जायचं आहे, जास्तीत जास्त मार्क घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि पोलीस शिपाई पुरुषांचा जो काही विषय, तर पोलीस शिपायांचं जे काही पुरुष उमेदवारांचं ग्राउंड आहे ते दहा तारखेनंतर आपल्याला अपडेट पाहायला भेटणार आहे. त्याच्यानंतरच क्लिअर होईल की कोणत्या उमेदवारांचं कधीपर्यंत ग्राउंड होऊ शकतं म्हणून, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पुरुषांचं ग्राउंड अजून सुरू झालेलं नाही आहे, त्याच्यामुळं काळजी करू नका. हॉल तिकीट वेळोवेळी चेक करत राहा, प्रॅक्टिस करा, तयारी करा की जेणेकरून तुम्हाला पोलीसमध्ये भरती होता येईल. सांगण्याचा मेन मुद्दा हाच होता की कोणाच्याही कोणत्याही व्यक्तीच्या फसक्या गोष्टींमध्ये येऊ नका, स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. ग्राउंडवरती वेळेवर जा आणि स्वतःची काळजी घ्या आणि जास्तीत जास्त तयारी करा. व्हिडिओ पसंत आला असेल लाईक करा. तुमची लेखी परीक्षा दीड ते दोन महिन्यामध्ये अजून होणार आहे मित्रांनो, ठीक आहे, लक्षात घ्या. व्हिडिओला मित्रांमध्ये शेअर पण करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.